नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, सामान्य विद्यार्थी व शिक्षकांसाठी आताची मोठी आनंदाची बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आणलेली आहे आणि याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक मोठा निर्णय घेतलेला आहे. जाणून घ्या कोणता मोठा निर्णय देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेला आहे महाराष्ट्रातील शिक्षक आणि विद्यार्थ्यांकरता या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून आपण चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, सोबतच ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्यातील विद्यार्थी व शिक्षक यांना जागतिक दर्जाचे शिक्षण उपलब्ध व्हावे म्हणून राज्य शासन व केम्ब्रिज विद्यापीठात सामंजस्य करार करण्यात आला आहे. दोघांमधील सामंजस्य करार हा राज्यातील शालेय शिक्षणाला जागतिक दर्जा प्राप्त होण्यासाठीचा नवा टप्पा ठरेल असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला आहे. पालकमंत्री व शिक्षण मंत्री डॉक्टर पंकज राजेश भोयर यांनी याबाबत माहिती दिली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत शालेय शिक्षण विभाग आणि Cambridge University Press and Assessment India दरम्यान सामंजस्य करार करण्यात आला. या करारावर कॅम्ब्रिजच्या वतीने आंतरराष्ट्रीय शिक्षण गटाचे व्यवस्थापकीय संचालक रॉड स्मिथ आणि राज्याच्या वतीने शालेय शिक्षण विभागाचे प्रधान सचिव रणजित सिंह देओल यांनी स्वाक्षरी केली. शालेय शिक्षण राज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर, एनसीईआरटी चे संचालक राहुल रेखावार, मुख्यमंत्री कार्यालयाचे गुंतवणूक सल्लागार कौस्तुभ धवसे, केम्ब्रिजच्या दक्षिण आशिया वरिष्ठ उपाध्यक्ष आणि व्यावसायिक प्रमुख मनीष जोशी आदी यावेळी उपस्थित होते. मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानंतर पंतप्रधानांनी विद्यार्थ्यांना आंतरराष्ट्रीय दर्जाचे शिक्षण मिळवण्याच्या दिलेल्या संधीच्या दिशेने महाराष्ट्राने प्रवास सुरू केला आहे. या करारामुळे केम्ब्रिजचे कौशल्य आणि राज्यातील शिक्षण क्षेत्र एकत्र आल्याने विद्यार्थ्यांना असे शिक्षण मिळवून देता येईल. या करारामुळे तो प्रवास अधिक फलदायी ठरेल. केम्ब्रिज हे शिक्षण क्षेत्रातील सर्वात मोठे नाव असल्याचे नमूद करताना त्यांनी केम्ब्रिजची शिक्षण क्षेत्रात विकसित केलेल्या चांगल्या पद्धतीमुळे राज्यातील विद्यार्थ्यांना मोठा फायदा होईल असा विश्वास व्यक्त केला आहे. आज आपण सामंजस्य करारावर स्वाक्षरी केली आहे, तथापि हे पहिले पाऊल असून अजून मोठा प्रवास बाकी आहे. या प्रवासात आपण केम्ब्रिज सोबत भागीदार राहणार आहोत. मी स्वतः या कराराच्या अंमलबजावणीवर लक्ष ठेवणार असल्याचे त्यांनी यावेळी आवर्जून सांगितले. राज्य प्रशासन पायाभूत सुविधा आणि नाविन्यपूर्ण उपक्रमात सातत्याने नवे आदर्श निर्माण करत आहेत. आज Cambridge University Press and Assessment सोबत झालेल्या सामंजस्य करारामुळे शालेय शिक्षणात जागतिक दर्जाचे एक पाऊल पुढे टाकले गेले असे शालेय शिक्षण मंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी यावेळी सांगितले. हा करार विद्यार्थ्यांचे भविष्य घडवणारा आणि नव्या पिढीतील नाविन्यपूर्ण व नेतृत्वक्षम तरुणांना दिशा देणारा ठरेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून राज्यात पीएम श्री स्कूल सुरू असून त्या शाळा शैक्षणिक उत्कृष्टता कौशल्य विकास आणि सर्वांगीण शिक्षणासाठी आदर्श ठरणार आहेत. आपल्या शासकीय व अनुदानित शाळांमध्ये लाखो सामान्य कुटुंबातील मुले असामान्य स्वप्ने पाहतात. या मुलांना केवळ शिक्षण नव्हे तर दर्जेदार गुणवत्ता प्रमाणपत्र मिळावे यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. आजच्या करारामुळे आंतरराष्ट्रीय दर्जाचे शिक्षण मिळवण्याकडे आपण पुढे पाऊल टाकले असल्याचे डॉक्टर भोयर म्हणाले. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. धन्यवाद.